जेवढं उजव्या हाताला तेवढं डाव्या हाताला, एवढं वस्त्र पुरेसं आहे. आतमध्ये काही घातलेलं नाही, लक्षात घ्या. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी फक्त आतनं कपडे घातलेत. एक पदर इकडून घेतला, एक पदर इकडून घेतला आणि मानेवरती अशा पद्धतीनं एक गाठ मारली की विषय संपला. आता या वस्त्राची अजून एक गंमत सांगतो. हे एवढं पुरेसं आहे, पण हे वाऱ्याने कदाचित असं बाजूला जाऊ शकतं. म्हणून काय करायचं, हा जो पंचा तुमच्याकडे आहे, या पंचाचा एक पदर असा इथे जर बांधला कमरेला पट्टा, तर त्यांनी तुम्हाला प्रवासामध्ये इथं पाठीला थोडासा आधार मिळतो, लुंबर सपोर्ट मिळतो. आणि इथे जो कप्पा तयार झाला आहे या कप्प्यामध्ये तुम्ही जर मोबाईल, मी शक्यतो सुचवेन की मोबाईल बाळगू नका सोबत, पण मोबाईल असेल तर मोबाईल, पुस्तकं. आता ही शिक्क्याची वही माझी, याच्यात मी शिक्के घ्यायचो. ही शिक्क्याची वही ही सगळी मी याच्यातच ठेवायचो. हे परिक्रमेचं पुस्तक जे होतं ते मी याच्यातच ठेवायचो. असं सगळं सामान याच्यामध्ये मावतं. एखादी मोठी वही असेल ती पण मावते. असं सगळं सामान मावून सुद्धा.